भोर तालुक्यात बेकायदेशीर उत्खननाविरोधात आंदोलन, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रशासनाला इशारा. 7 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्याची घोषणा. भोर तालुक्यातील भोलावडे गावच्या हद्दीतील गट क्रमांक 419 मध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर उत्खननाविरोधात आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. या उत्खननास स्थानिक तलाठी व मंडल अधिकाऱ्यांचा पाठिंबा असल्याचा गंभीर आरोप पक्षाने केला आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे भोर तालुका अध्यक्ष सागर बंडू यादव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी प्रकाश ओव्हाळ अध्यक्ष, आंबेडकरवादी युवा भोर तालुका, अक्षय गायकवाड उपाध्यक्ष, तसेच शेकडो पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भोलावडे येथील गट क्र. 419 मध्ये सपाटीकरणाच्या नावाखाली जेसीबी आणि ब्रेकरच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू असून त्यामुळे पर्यावरण आणि निसर्गाला गंभीर हानी पोहोचत आहे. याबाबत ऑक्टोबर 17 रोजी प्रशासनाला लेखी निवेदन देऊनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट संबंधित अधिकारीच या गैरप्रकाराला पाठीशी घालत आहेत. तसेच निवेदनात प्रशासनाला इशारा देत सांगण्यात आले आहे की, जर प्रशासनाने तात्काळ उत्खनन बंद करून जबाबदार अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली नाही, तर येत्या शुक्रवार दि. 7 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात येईल आणि यानंतर उद्भवणाऱ्या परिणामास संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. या निवेदनाची प्रत माननीय जिल्हाधिकारी पुणे, माननीय पोलीस अधीक्षक पुणे, माननीय उपविभागीय अधिकारी भोर सासवड आणि माननीय पोलीस निरीक्षक भोर यांना देण्यात आली आहे. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत प्रशासनाने तत्काळ बेकायदेशीर उत्खनन थांबवावे, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. पर्यावरणप्रेमी नागरिकांनी देखील या मुद्द्यावर प्रशासनाने तत्काळ पाऊल उचलण्याची गरज व्यक्त केली. निसर्गाचे नुकसान सहन केले जाणार नाही. प्रशासन झोपलेले असेल तर आम्ही घंटानाद करून त्यांना जागे करू. सागर भाऊ यादव, अध्यक्ष, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, भोर तालुका. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, मुंबई. मुख्य संपादक चौधरी शेखर.